Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कालच रिऊचं बोरन्हाण झालं आणि त्याचाच हा सर्व काही पसारा आता निघालेला आहे. तेच आवरण्याचं आमचं काम सकाळपासून सुरू झालं आहे. आणि ईशानला न सांगताही त्याने आज मला हेल्प करायचं ठरवलं होतं, म्हणून म्हटलं चल लगेचच घे झाडू हातामध्ये आणि बघ तुला झाडायला वगैरे जमतंय का. तर तो त्याचा प्रयत्न करत होता, म्हणून मग मी लगेचच काही पाकळ्या वगैरे ज्या होत्या ना तर त्या साईडच्या भरून घेतल्या. बाहेर खूप जास्त थंड हवा होती आणि ही पानांची जी काही गळती ना आता ती स्टार्ट झाली होती. म्हणजे माझ्यासमोर विंडो गॅलरीमधून दिसणारं हे दृश्य आहे. तर समोरच्या तर झाडाचे ना बऱ्यापैकी म्हणजे हे काही बदामाचे वगैरे झाडं आहेत ना तर त्याचे बऱ्यापैकी आता पानं झडायला लागलेली आहेत. तर आता उन्हाळ्याचं फील होतोय, पण घरात मात्र चप्पल अजूनही घालावी लागते, कारण की खूप जास्त थंड आहे आणि थंडी पण अजून आहेच, असं नाही की थंडी वगैरे कमी झाली आहे. तर थंडीचे दिवस अजून आहेतच, पण तरीसुद्धा आहे ना हे समोरचे जे काही बदामाचे झाडं वगैरे आहेत तर त्याची पानं मात्र खूप म्हणजे गळत आहेत. तर थोडंसं बाहेर बघितलं की असं वाटतं की यार उन्हाळा आता लागतोय, त्याची सुरुवात होतीये. तर ह्या सर्व गोष्टी. आणि आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी आहे तर 3 ते 4 ठिकाणी ना मला हळदी कुंकवासाठी जायचं होतं. बाकी बऱ्यापैकी घरातली मी कामं सर्व आवरून घेतली होती आणि सकाळी काही जास्त जेवणाच्या वगैरे सुद्धा भानगडीत पडली नव्हती. डायरेक्टच आता स्वयंपाकाला घेतलंय. आणि याआधी म्हणजे सकाळी आम्ही नाश्त्यामध्ये डोसा आणि चटणीच खाल्लेली. तर आता स्वयंपाक करते, 4 वाजले आणि स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केली आहे. त्याचं कारणही तसंच होतं की जसं तुम्हाला मी सांगितलं की आज रथसप्तमी आहे आणि 4-5 ठिकाणी मला हळदी कुंकवासाठी सुद्धा जायचं होतं. म्हणूनच आजच्या स्वयंपाकाची सुरुवात मात्र मी 4 वाजताच केली होती ना. आज स्वयंपाकात बनवायचं होतं मेथीची भाजी, चपाती आणि वरण भात असं, कारण की यांना काल बरं नव्हतं आणि काल म्हणत होते की मला वरण भात वगैरे बनवशील का म्हणून. तर म्हटलं चला आज बनवूनच टाकूया. तसं रोजच्या जेवणात आमचा काही वरण भात नसतो, फक्त भाजी आणि चपाती, मग कधी काकडी वगैरे सलाड म्हणा किंवा पापड वगैरे या गोष्टी असतात, पण खास वरण भात असा बनला जात नाही. तर ईशान आणि मला सर्वात जास्त आवडतो ते म्हणजे कढी भात, मसाले भात असतो आणि त्यासोबत कढी पापड या गोष्टी तर आम्हाला दोघांनाही खूप जास्त आवडतो. म्हणून घरात सर्वात जास्त म्हणजे कढी भात वगैरे असतो तो म्हणजे सॅटर्डेला वगैरे होतोच, कारण की हे सॅटर्डेला ऑफिस असतं. आणि तर रियान आणि ईशान माझ्यासाठी मी कढी भातच प्रेफर करते. तर तो रियान आणि ईशान सर्वजण मस्त खातात सुद्धा आणि काही नाही. म्हणूनच म्हटलंय ना आता पहिले तर आपण
संडे होता, रिऊ ईशानला सुद्धा सुट्टी होती म्हटल्यावर ते सुद्धा घरात होते. पण त्यांचं त्यांचं चालू होतं खेळणं वगैरे. मध्ये मध्ये रिऊचं तर असतंच की हे विचारायला ये, ते विचारायला ये, ह्या सर्व गोष्टी. त्याला तर थोडंसं लक्ष द्यावं लागतं. रिऊचं काय, इशूचं काही इतकं नसतं, तो ऐकून घेतो आणि तसं म्हणजे करतोसुद्धा काम वगैरे. तर आता माझं आहे ना वरण वगैरे फोडणीला टाकायचं होतं, मग त्याचीच गडबड सुरू होती. वरण एकदा टाकलं ना, मग भात तर माझा विचार होता की मी नंतरच लावेल आल्यावरती गरम गरम खायला, पण परत एकदा आहे ना इशू बोलला की नाही मम्मा मला आहे ना भात पाहिजे, म्हणून ठीक आहे म्हटलं चल तुला म्हणजे भात आधीच बनवून घेते जेणेकरून तो पण खाईल, कारण की त्याला पण भूक लागते तर कधी कधी तो पण खातो. मग आता मेथीची भाजी चपाती खाण्यापेक्षा मग तो जास्तीत जास्त वरण भातच प्रेफर करणार होता हे मला माहीतच होतं. आणि जसंही तो बोलला की नाही मम्मा मला आधीच खायचं आहे, तर ठीक आहे म्हटलं मग मी तोच बनवून घेते. आता इथं वरण फोडणीला टाकायचं आहे ना, मग थोडंसं पाणी गरम करून घेतलं जेणेकरून गरम पाणी मी त्यामध्ये ॲड करेल. तशी डाळ घट्ट झाली होती, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करण्याची गरज होती, म्हणूनच पाणी मी गरम करायला ठेवलं होतं.
डाळ वगैरे फोडणीला
आणि टाकून झाली की लगेचच मला म्हणजे मी पीठ वगैरे पाहिलं तर थोडंसं पीठ माझं होतं ऑलरेडी, 2-1 चपात्या होतील इतकं, म्हणून म्हटलं चला ते तर पीठ आहे पण आणखीन 1-2 चपात्या होतील इतकं पीठ मला मळावं लागणार होतं, कारण की थोडंसं भातसुद्धा बनवायचा होता, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं. कमी चपात्या बनवायच्या होत्या. भात असला म्हणजे हा एक ऑप्शन किंवा हे काम आपलं थोडंसं हलकं होऊन जातं की आपल्याला कमी पीठ मिळावं लागतं. आणि जे काही भांडे पडलेले असते ना, तर ते माझं असं आहे की लगेचच मी वॉश करून टाकत असते, कारण की सर्व भांडे एकत्र घासण्यापेक्षा किंवा काय होतं ना, बऱ्याच वेळा माझ्याकडं भांडे कमी असल्यामुळं मला ते भांडे लागतच असतात. म्हणून मग जसंही काम होईल, आता भाजी टाकून झाली लगेचच त्याचं जे काही खरकटं पडलेले आहेत भांडे ते मी वॉश करून घेत असते. आणखी परात वगैरे पीठ मळून झालं तर ती परात लगेचच मी वॉश करून घेत असते. या सर्व गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे ना किचनमध्ये असं जास्त काही भांडे वगैरे कधी माझे पडत नाही. आता हे पाणी वगैरे त्यामुळेच इतकं झालेलं आहे, तुम्ही किचन ओट्यावर पाहू शकता. ही एक गोष्ट आहे माझ्याकडनं होत असते की पाणी किचन ओट्यावर खूप जास्त होत असतं, तरी मी सारखे पुसून घेण्याचाच प्रयत्न करत असते, जेवढं ड्राय ठेवता येईल तेवढं. पण हे सर्व होत राहतं, एक काम करायला गेलं की एक काम आपलं असतं ना एक्स्ट्राचंच होऊन जातं. तर आता पीठ वगैरे मळायचं होतं तर ते मी मळून घेतलं आणि त्यानंतर ना भातसुद्धा लावायचा होता जेणेकरून ईशान जेवेल किंवा त्याला खायचं होतं म्हणून.
आता जे काय
तर मग मी त्या दिवशी ना रिहूच्या बोरणांच्या दिवशी जे काही तांदूळ वगैरे घेतलं होतं डेकोरेशनसाठी तर ते होतं माझ्याकडं सुपामध्ये अजून तसंच, म्हटलं चला तेच पाकडून व्यवस्थित असं छान वॉश करून घेऊयात आणि त्याचाच भात लावून टाकूया, जेणेकरून त्याची परत झाकपाक करण्याची गरज मला पडणार नाही. आणि एवढंसंच राहिलं होतं जेणेकरून त्याचा भात आत्ता होऊन जातोय माझा, सफिशियंट आहे तेवढं तांदूळ या दृष्टीने. तर मला हे सूप खूप जास्त युजफुल होतंय. मी तर आणलं होतं असंच डेकोरेशनचं काहीतरी ठेवण्यासाठी किंवा करण्यासाठी, पण आता आहे ना इथं म्हणजे मला हे त्याच्यात थोड्याशा रिहूने निशाने पाकळ्या पण टाकलेल्या डेकोरेशनच्या वेळेस, तर मग त्यात पाकडून वगैरे घेतलं छान आणि मस्त 3-4 पाण्याने पहिल्यांदा नळाच्या पाण्यानेच मी वॉश करून घेते आणि नंतर ना आपलं जे काही फिल्टरचं पाणी असतं तर ते यूज करते. किचनमधली आता बऱ्यापैकी माझं कामं आवरून झालेली होती, आता फक्त cleaning बाकी होतं आणि नंतर स्वतःच आवरायचं आणि बाहेर पडायचं हळदी कुंकवासाठी, कारण की माझ्या ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत तर त्यांचंसुद्धा हळदी कुंकू होतं, त्यांचासुद्धा टायमिंग 4:30चाच होता. पण थोडंसं उशिरा आम्ही ना आवरायला घेतलं, म्हणजे 4 वाजता स्वयंपाकाला लागले, त्याच्यामुळे 1 तास तर माझा किचनमध्येच कंप्लीटली गेला होता. आणि त्यानंतरनं सर्व cleaning झाल्यानंतरनं मला आठवलं की ह्यांनी मला स्प्राऊटसाठी मूग वगैरे भिजत घालायला सांगितले होते आणि ते मी चक्क विसरून गेले होते सकाळी. म्हणून आता इव्हिनिंगला मला 5 वाजता आठवण आली, तर चला म्हटलं पहिलं ना ते तर आपण व्यवस्थित ना भिजत वगैरे घालूयात आणि मग नंतर ना आपलं स्वतःचं आवरायला घेऊयात. एकदा का किचनमधली सर्व कामं संपली की परत परत जास्त काही किचनमध्ये येणं होत नाही. तर ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि हे जे काय हरभरे किंवा मूग वगैरे होतं ना, ते खूप दिवस झाले मला आईनेच दिले होते आणि ते असेच होते अजून, त्या मी बरणीमध्ये सुद्धा नव्हते ठेवलेले, तर ते घेतले. आणि त्यातून जे काही मला हवे जितके, म्हणजे पहिल्यांदाच आता फर्स्ट टाईम हे स्प्राऊटसाठी टाकते आहे. थंडी पण खूप जास्त आहे, माहीत नाही याला मोड वगैरे येतील की नाही, पण आता पहिलाच ट्राय तर म्हटलं चला करून बघूयात, म्हणून ते भिजत वगैरे घालायचं होतं. आणि आता माझ्याकडं बरण्या आहेत आता ज्या काही प्लास्टिकच्या माझ्या रिकाम्या झाल्यात, तर त्यामध्ये जेवढे हरभरे किंवा मूग बसतील तर ते सुद्धा मला भरून ठेवायचे होते. आणि यासाठीच माझी किचनमधली ही परत एकदा फेरी झाली होती. सर्व किचन क्लीन झाल्यानंतर ना काही गोष्टी आठवल्या की आपण पटकन येऊन त्या करूनच जातो, कारण की एकदा का विसरलं तर किंवा नंतर करू असं म्हटलं की ही कामं अशीच राहून जातात. तर तसंच माझंसुद्धा बऱ्याच वेळा होत असतं, म्हणून परत एकदा किचनमध्ये मी आली आणि ही सर्व कामे करून घेतली. आता ही नेहमीच तुम्ही पाहता की मी ही जी काही दुधाची बॅग आहे ना, तर त्याच्यामध्ये कचरा टाकण्यासाठीच त्याचा यूज करते. आपण बायका म्हणजे नेहमी असंच असतं की एक काम आपल्याला आठवलं की आणखीन त्याच्यात 15 मिनटं तर कशी आरामशीर निघून जातात ना, हे कळतसुद्धा नाही. आता मला फक्त स्प्राऊट साठी ना मटकी मूग वगैरे भिजत घालायचे होते, पण त्यासाठी मी आले. तर मग मला हे दुसरं एक्स्ट्राचं काम आठवलं की चला यार आता हे सुद्धा आपण भरून ठेवूयात. आणि रिसेंटलीच मी काही काचेच्या बरण्या घेतल्यामुळं ह्या ज्या बरण्या आहे ना त्या माझ्या रिकाम्या झाल्या होत्या प्लॅस्टिकच्या. आणि तर म्हटलं चला त्यामध्ये तर ह्या गोष्टी ठेवून देऊयात, कारण की तसंही आता प्लास्टिक बॅगमध्ये किती दिवस ठेवणार आणि बरण्या तर माझ्या रिकाम्या झाल्या होत्या, म्हणून मग लगेचच मी ठेवायला घेतलं. आता काम माझं नव्हतं हे, मी नंतरसुद्धा करू शकले असते, पण हातोहात काही गोष्टी केल्या की बरं वाटतं, म्हणून म्हटलं चला ते सुद्धा करून घेऊयात. आणि हे सर्व केल्यानंतर ना म्हणजे असं वाटलं नाही हे थोडं बसतील की नाही बसतील, ही सुद्धा माझी गोष्ट इथं चालू होती की बसले नाही, थोडेसे मूग राहिले तर काय करायचं, हे कुठं ठेवायचं, म्हणून मग परत एकदा ओतून पाहिलं तरीसुद्धा थोडे राहिलेच. मग हे असं होऊन जातं आणि यात आपला बराच वेळ निघून जातो. आणि घरातली कामं जी असतात ना बायकांची, तर ती खरंच बिलकुलही दिसत नाही, पण ती खूप जास्त असतात. काही ना काही, काही ना काही किचनमध्ये किंवा आपल्या घरामध्ये ही गोष्टी चालूच असतात. आता किचनमधून आल्यानंतर ना आता हळदी कुंकू चालू आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा रिलेट करू शकता की तुमच्या घरात सुद्धा असा पसारा जर असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
की सर्व साड्या वगैरे निघतात. रोजच एक नवीन वेगळी साडी घालायची असते आपल्याला, त्यावरती वेगळी ज्वेलरी. त्याच्यामुळं माझ्या आहे ना बऱ्यापैकी साड्या आता बाहेर आल्या होत्या आणि त्या फोल्ड करून ठेवायलासुद्धा मला वेळ नव्हता. मग आता म्हटलं चला थोडासा वेळ आपल्याकडं आहे तर त्याचा उपयोग आपण इथं करूयात, म्हणूनच मी कपड्यांच्या आहे ना घड्या वगैरे करायला घेतल्यात. जे मला कपडे पाहिजे होते तर ते मी बेडवर फेकत होते आणि जे नको आहे तर त्याच्या आता मी फोल्ड करण्याचंच माझं इथं काम सुरू झालं होतं. खरं तर लवकर जायचं होतं, पण आता हा पसारा पाहिला ना असं वाटतं नाही यार थोडंसं हे आवरूनच जाऊयात, कारण की दररोज जसं ही संक्रांत झाली तसं ह्या 8-10 दिवसात बिलकुलही घरात जास्त काही लक्ष नाही आहे आणि फक्त बाहेर पळणं पळणं असंच चालू होतं. त्यामुळं मग मी आज थोडं आणखीन 15 मिनटं इथं बसलेच आणि ही कामं करायला हातात घेतली, कारण की 2-3 माझ्या साड्या अशा फोल्ड करायच्या राहिलेल्याच होत्या, त्या मी तशा चेअरवरती ठेवायचे आणि बाकी दुसरीच कामं आपली रोजची डेली वगैरे असतात तर ती करायची. आता कपडे वगैरे फोल्ड झाल्यानंतर ना निघणार होते हळदी कुंकवासाठी. तुम्हाला सांगितलंच मी स्टार्टिंगला की रथसप्तमी आहे, तर 4-5 ठिकाणी मला जायचं होतं हळदी कुंकवासाठी. तर कोणती साडी वेअर करायची काय, तर ही मी आत्ताच म्हणजे जेव्हा काम करत होते, कपडे करत होते, आवरत वगैरे होते, तर त्याच वेळेस डिसाईड केली आणि छान अशी वेअरसुद्धा केली. आणि आता मी निघणार होते हळदी कुंकवासाठी. तर हळदी कुंकवाला गेलो आहे आणि रील वगैरे बनणार नाही असं होतच नाही. मस्त खूप धमाल केली, गेम वगैरे खेळलो, खूप जास्त मजा आली आजच्या दिवशी, कारण की 3-4-5 ठिकाणी सुद्धा गेलेलो, खूप दमलो होतो आणि <laughs> रील वगैरे एका वन टेकमध्ये तर आपली कधीच परफेक्ट बनत नाही, तिच्यासाठी 4-5 टेक घ्यावे लागतात, पण इतकाही वेळ नव्हता. आम्ही फक्त 2च टेक घेतलेले ह्या रीलचे आणि ती काय अशी परफेक्ट काही जमलीच नाही, कोण ना कोण चुकतच होतं. तर मग जास्त काही त्यामध्ये वेळ आहे ना वेस्ट केलाच नाही, जशी आली तशी आली. आणि आपली बाकीचे आता बायका येतात तर त्यांनासुद्धा HaldiKunku द्यायचं असतं, जिच्या घरी HaldiKunku असतं तर त्यांच्याकडे तर भरपूर गडबड असते. ह्या ज्या 2 ब्लॅक साडीवाल्या मैत्रिणी आहेत तर त्यांच्याच घरी HaldiKunku होता आणि तिथे ही रील आम्ही बनवली.